मंडळी, कोणत्याही घरातील महत्त्वाची जागा म्हणजे स्वयंपाकघर वा आधुनिक भाषेतील किचन. दररोज पोटाची खळगी भरण्यापासून ते भांड्याला भांडं लागण्यापर्यंत अनेक गोष्टी स्वयंपाकघरात केल्या जातात. घरातील महिला ज्या ठिकाणी सर्वाधिक वेळ घालवतात ते म्हणजे स्वयंपाकघर. जिभेचे चोचले पुरविण्यासाठी स्वयंपाकघरात वेगवेगळे प्रयोग केले जातात. मात्र ज्योतिष आणि वास्तुशास्त्रातही स्वयंपाकघराला महत्त्वाचे मानले गेले आहे. स्वयंपाकघरात आपण करत असलेल्या काही चुकांमुळे वास्तुदोष वाढू शकतो. स्वयंपाकघरातील कोणत्या चुका टाळाव्यात, या चुका सुधारल्यास काय फायदा होऊ शकतो ते जाणून घेऊया. आपली भारतीय संस्कृती, परंपरा यामध्ये अनेक गोष्टींना महत्त्व आहे. आपली वास्तू ही आपल्यासाठी सर्व काही असते. आपण ज्या घरात राहतो ते नीटनेटके ठेवण्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असतो. कोणत्याही घरातील महत्त्वाची जागा म्हणजे स्वयंपाकघर. अनेक गोष्टी आपण जुनाट म्हणून त्याकडे लक्ष देत नाही, मात्र पूर्वजांनी योग्य तर्क, शास्त्र आणि नेमक्या आधारावर त्या सांगितलेल्या असतात. त्यामागे निश्चित काहीतरी कारण असते. कालौघात अशा अनेक गोष्टी मागे पडलेल्या आपण पाहतो. स्वयंपाकघरात वास्तुशास्त्राप्रमाणे योग्य बदल केल्यास वास्तुदोष दूर होऊन आपणास धनलाभाचे योग प्राप्त होऊ शकतात. घरात सुखशांतता, उत्तम आरोग्य प्राप्त होऊ शकते. स्वयंपाकघरात आपण करत असलेल्या काही चुकांमुळे वास्तुदोष वाढू शकतो. मंडळी, स्वयंपाकघर हे लक्ष्मीचे स्थान मानले जाते. स्वयंपाकघरातील अनेक गोष्टींचे योग्य पालन केल्यास, योग्य स्वच्छता, टापटीपणा, नीटनेटकेपणा कायम राखल्यास लक्ष्मी मातेची कृपा होऊ शकते. अनेक घरातील देवघर स्वयंपाकघरात असते, त्यामुळे आणखी सावध राहणे आवश्यक असल्याचे सांगितले जाते. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात कधीही चप्पल, बूट घालून जाऊ नये. असे केल्यास आर्थिक नुकसान होऊ शकते. याशिवाय कात्री, सुरी यासारख्या धारदार वस्तू भिंतीवर अडकवू नयेत. असे केल्यास प्रगतीतील मार्ग खुंटतात अशी मान्यता असल्याचे वास्तुशास्त्र सांगतात. तसेच स्वयंपाकघरातील सर्वात महत्त्वाच्या पदार्थांमध्ये वरचा क्रमांक लागणारा घटक म्हणजे दूध. दुधाचे फायदे, दुधाचे महत्त्व आपणास वेगळे सांगावयास नको. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात दुधाचे व्यवस्थापन करताना अतिशय काळजी घेणे महत्त्वाचे असते. स्वयंपाकघरात दूध कधीही खुले ठेवू नये. दुधाची पातेली, दूध असलेले भांडे नेहमी झाकून ठेवावे. असे न केल्यास समस्या, अडचणींचा ससेमिरा मागे लागू शकतो, त्यात वाढ होऊ शकते. आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या, अडचणी उद्भवू शकतात. याचे दुसरे व्यावहारिक कारण म्हणजे दूध हे जितके सक्षम, सकस आहे तितकेच ते संवेदनशील आहे. दुधात एखादी गोष्ट पडून आपल्या पोटात गेल्यास आरोग्याच्या तक्रारी उद्भवू शकतात. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात बसून भोजन केल्यास अनेक प्रकारचा ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते अशी मान्यता आहे. मात्र स्वयंपाकघरात भोजन करताना योग्य दिशांचे विशेष भान ठेवले पाहिजे.
स्वयंपाकघरात बसून जेवताना पश्चिम आणि दक्षिण दिशेकडे तोंड करू नये. तसेच स्वयंपाकघराच्या केंद्रभागी बसून जेवण करू नये. असे केल्यास त्याचे अनुकूल परिणाम पाहायला मिळतात अशी मान्यता आहे. याशिवाय आपल्या स्वयंपाकघरातील शेगडी, गॅस बाहेरील व्यक्तीला दिसू नये अशा पद्धतीने ठेवावी असे वास्तुशास्त्र सांगते. स्वयंपाकघरात खाद्यपदार्थ तयार करताना गृहिणींचा चेहरा कोणत्या दिशेला असावा यावर वास्तुशास्त्रात भर देण्यात आला आहे. घरात रांधताना गृहिणीचा चेहरा पूर्व दिशेला असावे, यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते. वास्तुशास्त्राप्रमाणे किचनमधील सिंक, पाण्याचे स्रोत, सांडपाण्याचे पाईप याची दिशा उत्तरेस किंवा उत्तर पूर्व दिशेला असावे. त्याचप्रमाणे स्वयंपाकघराच्या छतावरून जाणारा पाण्याचे स्रोत उत्तर दिशेने जाऊ नये असे सांगितले जाते. तसेच वास्तुशास्त्राप्रमाणे स्वयंपाकघरात मेज म्हणजे डायनिंग टेबल असल्यास त्याची दिशा उत्तर पूर्व असावी. यामुळे घरातील माणसांचे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. याशिवाय किचन आणि शौचालयांची भिंत एक नसावी. तसेच दुमजली घरामध्ये किचनच्या वर शौचालय नसावे. तसेच घरात मुख्य प्रवेशद्वारासमोर किचनची खोली नसावी असेही सांगितले जाते. वास्तुशास्त्राप्रमाणे किचनची खिडकी ही उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला असायला हवी. स्वयंपाकघर घरातील खिडकी बहुतांश वेळ उघडीच असावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरातील सदस्यांमधील आपलेपणा वाढतो. नातेसंबंध दृढ होण्यास मदत होते. मंडळी, कधीही स्वयंपाकघरात काचेची भांडी नसावीत. यामुळे घरात नकारात्मक प्रभाव पडतो असे म्हटले जाते. कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद वाढलेले दिसतात. त्यामुळे शक्यतो स्वयंपाकघरात काचेची भांडी वापरू नयेत. तुटलेल्या वस्तू आणि तुटलेली भांडी स्वयंपाकघरात ठेवू नयेत. यामुळे घरात संपत्ती राहणार नाही, धनहानी होण्याची शक्यता आहे. तुटलेली भांडी तशीही घरात ठेवू नयेत. घरातील मोठी मंडळी आपल्याला वारंवार सांगत असतात. तसेच स्वयंपाकघरात झाडू ठेवू नका. स्वयंपाकघरात झाडू ठेवल्याने देवी लक्ष्मी दूर होते असे म्हटले जाते. झाडूला लक्ष्मी मानलं जातं. झाडूने कचरा काढल्यावर घर साफ होतं आणि अशा घरात लक्ष्मी वास करते असंही सांगितलं जातं. तसेच जर्मन किंवा ॲल्युमिनियमची भांडी स्वयंपाकघरात ठेवू नयेत. वास्तुशास्त्र सांगते की त्यांच्या असण्यामुळे गंभीर रोग होऊ शकतात. मुंग्या, उंदीर, झुरळे आणि इतर कीटकांना मारण्यासाठी वापरलेली औषधे स्वयंपाकघरात ठेवू नयेत. यामुळे स्वयंपाकघरातील वातावरण विषारी होईल, ते आरोग्यासाठी हानिकारक आहे असं सांगितलं जातं. जर घरातील महिला चुकीच्या दिशेला तोंड करून जेवण बनवत असतील तर त्यासुद्धा शारीरिक आणि मानसिक आजाराने त्रस्त होऊ शकतात. अशा महिलांना सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. त्यांना कंबरदुखी आणि मानसिक तणावाचा सामना करावा लागू शकतो. त्यांना अपचनाची समस्या सुद्धा होऊ शकते. असे म्हटले जाते की आग आणि पाणी एकत्र असू नये. हीच गोष्ट तुमच्या किचन बाबतीत अनुरूप आहे. तुमच्या किचनमध्ये गॅस स्टोव्ह आणि पाण्याचा नळ एकाच दिशेला असेल तर हा मोठा दोष आहे.
ज्या घरात असे असते तिथे घरातील सदस्यांमध्ये तणावाचे वातावरण असते. कुणीही एकमेकांचे ऐकून घेत नाही. तेव्हा जिथे नळ आहे तिथे चुकून सुद्धा गॅस व स्टोव्ह ठेवू नका. आजकाल लोक घरात मॉड्युलर किचन बनवून घेतात, यात काही चुकीचे नाही, परंतु हे करत असताना एका गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की जिथे महिला जेवण बनवत असताना ती जागा व मुख्य दरवाजा यामध्ये पडदा असावा किंवा एखादी भिंत असावी. असे नसेल तर घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो आणि महिलांना गुडघेदुखीचा त्रास सहन करावा लागू शकतो. खरं तर किचनसाठी सर्वोत्तम दिशा दक्षिण पूर्व मानली जाते, परंतु जर तुमच्या घरात असे करणे संभव नसेल तर वैकल्पिक व्यवस्थेद्वारे किचन उत्तर दक्षिण बनवून घेऊ शकता. तसेच तुमच्या स्वयंपाकघरातील भिंतीवरील रंग पिवळा, लाल, हिरवा आणि केशरी यासारखा दोलायमान असायला हवा, कारण ते तुमच्या स्वयंपाकघरातील वास्तूला अनुकूल बनवणार नाही तर तुमच्या स्वयंपाकघराचा देखावा सुद्धा सुधारेल आणि ते अधिक ट्रेंडी करेल आणि तुम्हाला आनंद देईल. तसेच वास्तुशास्त्रानुसार शेगडी हा किचनचा महत्त्वाचा घटक आहे, म्हणून ती नेहमी स्वच्छ ठेवली पाहिजे, अन्यथा तुमच्या आर्थिक स्थितीवर देखील वाईट परिणाम होऊ शकतो, अगदी आपल्या कुटुंबाच्या आरोग्यावरही. म्हणून स्वयंपाक झाल्यावर ओटा स्वच्छ आवरून ठेवा आणि शेगडीही पुसून घ्या. तसेच मंडळी, स्वयंपाकघरातील तांदूळ, हळद, मीठ, पीठ आणि तेल इत्यादी पदार्थ आपल्या स्वयंपाकघरात कधीही या गोष्टी संपू देऊ नये. स्वयंपाकघरातील या गोष्टींचा कधीही तुटवडा पडू देऊ नये, नाहीतर घराची आर्थिक परिस्थिती डगमगू शकते.